नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या राहिलेल्या पदाचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. महत्त्वाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, कुठल्या जिल्ह्याच्या परीक्षा होणार आणि या ठिकाणी मित्रांनो परीक्षा कधीपासून सुरू होणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडल्या आहेत. पुढील अंतिम टप्प्यातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यातील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्यसेविका, त्याच्यानंतर पहा महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा. पहा या ठिकाणी बिगर पेसा म्हणजे मित्रांनो बिगर पेसातल्या ज्या की परीक्षा बाकी होत्या त्याच्या पहा पेसा क्षेत्रातल्या नाही, या ठिकाणी पहा बिगर पेसा म्हणलेला आहे. एक मिनिट, या ठिकाणी पहा मित्रांनो बिगर पेसा म्हटलेला आहे. पहा बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी व रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, त्याच्यानंतर मित्रांनो या संवर्गातील परीक्षा वेळापत्रक खालीलप्रमाणे असणार आहे. म्हणजे मित्रांनो बिगर क्षेत्रामधले बिगर पेसा क्षेत्रामधले ज्या परीक्षा बाकी होत्या त्या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. ह्या परीक्षा कधीपासून चालू होणार पहा. मुख्य सेविका पर्यवेक्षिकाची 18 जुलै 2024 पासून, आरोग्य परिचारिका आरोग्यसेवक महिला या ठिकाणी पहा 19 जुलैला पेपर होणार आहे. त्याच्यानंतर आरोग्यसेवक पुरुष 40% 22-23 जुलैला पेपर होणार आहे. त्याच्यानंतर आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी 23-24 जुलैला पेपर होणार आहे. कंत्राटी ग्रामसेवक 25, 29, 30 जुलैला पेपर होणार आहेत. मित्रांनो पहा, परीक्षा केंद्र व शिफ्ट याबाबत यथावकाश कळविण्यात येईल. मित्रांनो म्हणजे ज्यावेळेस तुमचे परीक्षा केंद्र आणि हॉल तिकीटवर ही संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो तुमचे पेपर या ठिकाणी 18 जुलैपासून सुरू होणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदासाठी जर तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचे क्लास लावायचे असतील तर मित्रांनो तुम्ही 7977 7977 09 09 27 14 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. मित्रांनो जर तुम्ही गणित बुद्धिमत्तेचे क्लास जर केले तर 100% तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. मित्रांनो जर तुम्हाला मागच्या 19 तारखेला जो काही ग्रामसेवकचा पेपर झाला होता, हा पेपर मी स्वतः दिलेला आहे. त्यामध्ये गणितचे जे काही क्वेश्चन विचारले होते त्यावर आधारित मी व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो त्या 2 तासामध्ये जे 15 क्वेश्चन होते 15चे 15 क्वेश्चन मी पाठ केले. घरी आल्याच्या नंतर त्याची PDF बनवली आणि जे क्वेश्चन तो ग्रामसेवक भरतीला विचारले होते ते जशाच तसे क्वेश्चन ज्या विद्यार्थ्यांनी 19 तारखेचा ग्रामसेवकचा पेपर दिला असेल दुसऱ्या शिफ्टचा, तर त्या विद्यार्थ्यांना विचारा. मित्रांनो जशाच तसे क्वेश्चन मी या ठिकाणी घेतले, संपूर्ण क्वेश्चन आणि त्या ठिकाणी कसे क्वेश्चन विचारले होते संपूर्ण मी त्या 2 तासामध्ये पाठ केला आणि तुमच्यासाठी मित्रांनो म्हणजे आगामी काळामध्ये म्हणजे जे काही आता परीक्षा तुमच्या बाकी होत्या याचं मार्गदर्शन करण्यासाठी मी मुद्दाम 19 तारखेचा पेपर दिला आणि त्यामध्ये गणित बुद्धिमत्तेचे क्वेश्चन कसे विचारले होते याचं ॲनालिसिस केलं, त्याची PDF बनवली आणि त्यावर आधारित मी व्हिडिओ बनवलेले आहे. त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ पाहून का 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. म्हणजे ग्रामसेवक भरतीला कसे क्वेश्चन म्हणजे ग्रामसेवक भरती असेल, आरोग्यसेवक असेल, याला जे की क्वेश्चन जशा स्वरूपाचे गणित बुद्धिमत्तेचे क्वेश्चन विचारते तसे क्वेश्चन मित्रांनो या ठिकाणी बनवलेले आहेत. आणि त्या स्वरूपामध्ये 19 तारखेला जे विद्यार्थ्यांनी पेपर दिला तर त्यांना रिमाइंड होईल की ह्या स्वरूपाचे गणित आपल्याला विचार, जशाच तसे गणित मित्रांनो मी त्या 2 तासामध्ये रीड केले, व्यवस्थितरित्या मेमरीमध्ये सेव्ह केले आणि त्या स्वरूपामध्ये मित्रांनो मी तो व्हिडिओ बनवला आहे, त्यामुळे तो व्हिडिओ पाहून घ्या. त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर मित्रांनो तुम्हाला पैकीचे पैकी गुण गणित बुद्धिमत्तेमध्ये घ्यायचे असतील तर 7977092714 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता आणि आपली बॅच जॉईन करू शकता. उद्या मित्रांनो, उद्यापासून म्हणजे आज आता 9 वाजल्यापासून लाईव्ह बॅच आपली स्टार्ट होणार आहे. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.